त्याला उदंड आयुष्य चांगलं आरोग्य लाभू दे, द्या आणि त्यांच्या हातून त्यांनी जे काही प्रश्न हातामध्ये घेतलेले आहेत त्याची म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाचा हा लढा यशस्वी होत्या योगी परमेश्वर चंद्र या बैठकीच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचंय आज बीड जिल्ह्यामध्ये जसं आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावरती आलो आणि निश्चितपणानं सरकारला त्याची दखल घ्यावी लागली आज बरेचसे आरोपी ते गजावर झालेले आणि न्याय प्रक्रिया चालू आहे प्रशास पद्धतीने महादेव मुंडे यांना न्याय मिळावा आज एकवीस महिन्यानंतर त्यांचे मारेकरी पोलिसांना सापडत नाही हे खरोखरच मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे पोलीस प्रशासनाची मान खाली जावी अशी गोष्ट आहे आणि म्हणून निश्चितपणानं आता काल मुख्यमंत्र्यांनी ची घोषणा केलेली आहे कुटुंबियाच्या मला असं वाटतं की निश्चितच या तपासामध्ये प्रगती होऊन खरे आरोपी जे काही आहेत ते गजावर होतील मी या निमित्तानं एवढीच पाणी देतो की मनोज दादा जसं ठरवतील या आंदोलनाची दिशा जसा आदेश देतील त्याप्रमाणे निश्चितपणानं मी आणि माझे सर्व सहकारी या आदेशाप्रमाणे या आंदोलनामध्ये म्हणून दादाला दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय मात धन्यवाद दादा त्यानंतर